आज आपण इथं गव्हाची लापशी बघतोय. मी एकदा जवळून त्याचा टेक्स्चर दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. त्याचा कण आणि कण मोकळा होत आहे, पण तो शिजलेला सुद्धा आहे. घरामध्ये जर लापशी बनवायची असेल तर लापशी कुठल्या प्रकारची घ्यायची, लापशी आणि गुळाचं प्रमाण कसं असायला पाहिजे, कुठल्या वेळेला आपण त्यामध्ये गुळ घालायचा आहे. जरी ही लापशी दिसायला मोकळी असली तरी सुद्धा खाताना एकदम मऊ लुसलुशीत लागते. सो ही करताना काय गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत ते बघूया. व्हिडिओला सुरुवात करूया. लापशीचे एकूण तीन प्रकार आहेत. स्क्रीनवर जी दिसते तुम्हाला किंवा आज आपण व्हिडिओसाठी जी वापरलेली आहे ती दोन नंबरची लापशी आहे. याच्यापेक्षा एक लापशी आकाराने मोठी असते आणि एक लापशी याच्यापेक्षा आकाराने लहान असते. हा साईज आहे तो मधला साईज आहे. मी जवळून दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की या लापशीचे एक कण एक कण एकाच आकाराचे आहेत, त्यामुळे ही लापशी शिजताना अगदी एकसारखी शिजते. याच्यापेक्षा आकाराने मोठी असलेली लापशी शक्यतो महाप्रसादासाठी वापरली जाते, जसं की दत्त जयंतीला किंवा हनुमान जयंतीला. यालाच केशरी रवा असं सुद्धा म्हटलं जातं. जर खपली गव्हाचा घरी रवा पाडून जर लापशी करणार असाल तर ती चवीला अतिशय छान लागते, एकदा नक्की करून बघा. सर्व साहित्याचे मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. टीप नंबर दोन, लापशी करण्यासाठी अशी नॉनस्टिक कढई वापरावी, यामध्ये लापशी अजिबात चिकटत नाही. दोन टेबलस्पून तूप घातलेलं आहे, साजूक तूप आहे. मेल्ट झाल्यानंतर आपल्याला सगळे ड्रायफ्रुट्स जे घेतलेले आहेत ते आपल्याला त्यामधून तळून घ्यायचे आहेत. केशरी रवा पण इथं मी स्वच्छ निवडून करून घेतलेला आहे. तूप गरम झाल्यानंतर सगळे ड्रायफ्रुट्स मी क्रमाने मंद गॅसवर तळून घेत आहे. ड्रायफ्रुट्स तळत काही महत्त्वाच्या टिप्स. लापशी किंवा रवा जर अनिवन आकाराचा असेल तर तो शिजताना एकतर एकदम मऊ होईल, नाहीतर एकदमच मोकळा किंवा फळफळीत होईल. म्हणून लापशी करताना गव्हाचा रवा जो वापरणार आहे तो एकाच आकाराचा असावा. इथं काजू आणि खोबरे तळून झालेले आहेत. बेदाणे पण सोबतच तळून घेऊया. हे ड्रायफ्रुट्स तळल्यामुळे याची चव पण छान लागते आणि याचा लापशीमध्ये क्रंच फार छान येतो. त्याच उरलेल्या तुपामध्ये ही लापशी मी परतून घेत आहे. आता ही लापशी किती वेळ भाजायची ते सुद्धा आपण बघूया. लापशी कशी आणि किती वेळ भाजलेली आहे याच्यावरच लापशी मोकळी होणार की चिकट होणार हे ठरत असते. आता तुपात घातलेल्या लापशीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. लापशी स्लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखी हलवत राहायची आणि तुम्ही जर लक्ष देऊन बघितलं ना, लाया फुटल्यासारख्या पांढरे पांढरे दाणे तुम्हाला दिसत असतील. जेव्हा हे तुपामध्ये व्यवस्थित भाजले जाईल तेव्हाच हे दिसतंय. लापशीसाठी इकडं पाणी पण आपण गरम करायला ठेवलेलं आहे.
आणि पाण्याला उकळी आली आहे आणि आता गॅस बंद करून ठेवलेला आहे. इकडे लापशी जवळून मी दाखवते, लाह्या फुटल्यासारखं बरंचसं पांढरं दिसत आहे. इतकं जास्त सगळ्या लाह्या फुटल्यासारख्या झाल्या की समजायचं आपली आपली लापशी भाजून झालेली आहे. जर लापशी मऊ पाहिजे असेल तर इतकं न भाजता एक रेग अलीकडं म्हणजे कमी भाजायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथं एक कप लापशीसाठी आपण दोन कप पाणी घेतलेलं आहे. लापशी मऊ पाहिजे असेल तर अडीच कप पाणी घ्यावे. या व्हिडिओमध्ये ज्या प्रमाणाने लापशी केली आहे त्याचंच मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. इथं लापशी भाजून झालेली आहे आणि गरम गरम उकळतं पाणी यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. यामध्ये दोन बोटाच्या चिमटीत बसेल इतकंच मीठ आपण त्यामध्ये घालायचं आहे आणि परत एकदा सगळं व्यवस्थित हलवून गॅस स्लो करायचा आणि झाकून आपल्याला एक चांगली वाफ काढायची आहे. आठ ते दहा मिनिटं अजिबात झाकण उघडायचं नाही. गॅसची फ्लेम इथं स्लोच आहे. दहा मिनिटांनी बघूया. बरंचसं पाणी यामधलं आटलेलं आहे, पण थोडंसं अजून मऊ दिसत आहे म्हणून परत एकदा आपण हलवून झाकण लावून ठेवूया. नॉनस्टिक पॅन वापरल्यामुळे लापशी तळाला अजिबात चिकटत नाही. ही गोष्ट कढईमध्ये खूप सारखी चिकटते, त्यामुळं सारखं लक्ष ठेवत बसायला लागतं. नॉनस्टिक पॅन वापरल्याचा हा फायदा असतो. आता बरीचशी लापशी फुगून वर आलेली तुम्हाला दिसत असेल. हीच खूण आहे की लापशी व्यवस्थित शिजलेली आहे. मी जवळून तुम्हाला दाखवते म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. लापशी जर व्यवस्थित शिजलेली नसेल तर रव्याचा कच्चापणा दिसून येईल किंवा किंचित पांढरटपणा दिसून येईल, पण इथं लापशी ट्रान्सपरंट झालेली दिसत आहे, याचा अर्थ लापशी व्यवस्थित शिजून तयार झालेली आहे आणि मोकळी सुद्धा झालेली आहे. टीप नंबर चार, लापशी पूर्ण शिजल्याशिवाय गूळ अजिबात घालायचं नाही. गूळ घातल्यानंतर लापशी व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायची. इथे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे, ज्यांना लापशी मऊ आवडत असेल ना त्यांनी लापशी किंचित कमी भाजावी, पण अशी लापशी थोडीशी मऊ किंवा चिकट होते हे माहीत असू द्यावे. पुढची टीप, यामध्ये गूळ घालताना शक्यतो चिरून घालावा म्हणजे पटकन मेल्ट होतो. गूळ घालून झाल्यानंतर व्यवस्थित परत एकदा हलवून घ्यायचं आहे. थोडेसे बारीक गुळाचे खडे अजून शिल्लक आहेत म्हणून मी झाकण लावून परत एकदा वाफ त्याची काढत आहे.
तीन ते
चार मिनिटांनी परत एकदा वाफ काढल्यानंतर बघूया. लापशी अजून थोडीशी मऊ वाटत आहे. ज्यांना मऊ लापशी पाहिजे त्यांनी गॅस इथं बंद केला तरी चालेल, कारण गूळ पूर्ण विरघळलेला आहे. चमच्यातून लापशी सहज पडत आहे, त्यामुळे अजून थोडीशी वाफ आपल्याला काढायला लागणार आहे म्हणून मी परत एकदा झाकण लावून दोन तीन मिनिटांसाठी ठेवत आहे. आपले ड्रायफ्रूट सुद्धा इथं तळून तयार आहेत. झाकण काढून बघूया. लापशी व्यवस्थित एकदा हलवून घेऊया आणि आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता एकदम मोकळी सळसळीत लापशी तयार झालेली आहे. ही आपल्याला अशीच पाहिजे आहे. आता याच्या पुढे आपल्याला लापशी शिजवायची नाही. इथंच आपण सगळे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित लापशीमध्ये मिक्स करून घ्यायचे.
लापशीमध्ये ड्रायफ्रूट सगळे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर जवळूनच मी लापशीचं टेक्स्चर दाखवते, म्हणजे तुम्हाला परफेक्ट अंदाज येईल. नंबर एक, लापशीचा प्रत्येक कण आणि कण शिजलेला आहे, कुठं कच्चा दिसत नाही. नंबर दोन, चमच्यावरून लापशी पडताना एक सारखी पडते किंवा सळसळीत पडते, एक चमच्यावरून एकदम खाली पडत आणि प्रत्येक कण आणि कण व्यवस्थित मोकळा आणि शिजलेला आहे. या स्टेजला आपल्याला इथं वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर सगळ्यात शेवटी घालायची. वेलची पावडर घालून कधी शिजवायचं नाही, नाहीतर वेलचीचा स्वाद हमखास कमी होतो. एकदा नक्की करून बघा. इथं आपली लापशी भाजण्यापासून पूर्ण तयार होईपर्यंत एकदम परफेक्ट शिजलेली आहे. शिजलेली लापशी मी जवळून दाखवते. एकदम प्रत्येक कण आणि कण व्यवस्थित शिजलेला आहे, ट्रान्सपरंट आहे, गुळाची गोडी त्यामध्ये व्यवस्थित दिसत आहे, रंग सगळ्या लापशीचा एकसारखा आलेला आहे. इथं आपली लापशी परफेक्ट तयार झालेली आहे. आता याची प्लेटिंग करून घेऊया. तुम्ही स्क्रीनवर लापशीचं टेक्स्चर बघू शकता. ही लापशी दिसायला मोकळी दिसली तरी सुद्धा खाताना एकदम मऊ लुसलुशीतच लागते. ही लापशी परफेक्ट झाल्याची खूण आहे. इथं माझी लापशीची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.